एक महत्वाची पहिली गोष्ट सांगतो की मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना, भाजप आणि रिपाई ही महायुती झालेली आहे. एकशे सदतीस जागा भाजपा आणि रिपाई लढतंय आणि नव्वद जागा शिवसेना लढतंय. ज्या पद्धतीनं आपल्यापर्यंत विरोधकांकडनं एक संदेश देण्याचा प्रयत्न होता की आम्ही बावन्न ठिकाणी लढतोय, आम्ही साठ ठिकाणी लढतोय, आम्ही सत्तर ठिकाणी लढतोय, तर काल रात्री त्यांचा तो भ्रमनिरास झाला असेल आणि नव्वद ठिकाणी शिवसेना मुंबईमध्ये महायुती म्हणून लढते. पण समोर जर बघितलं तर मी दोन दिवसा अगोदर सांगितलं होतं की समोरची आघाडी की युती काय झाली मला माहित नाही, परंतु युबीटी शंभर टक्के मनसेच्या पाठीत खंजीर खुपसणार हे मी दोन दिवसा अगोदर मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. ज्या जागा मनसेच्या पदाधिकाऱ्यांना पाहिजे होत्या, ज्या जागा मनसेच्या कार्यकर्त्यांना पाहिजे होत्या, त्या न देता माझ्या माहितीप्रमाणे त्रेचाळीस ते पंचेचाळीस जागा या मुंबईमध्ये फक्त मनसेला मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी साडेतीन वर्षापूर्वी उठाव का केला याचा पुन्हा एकदा पुरावा आणि उत्तर हे मनसे आणि युबीटीच्या युतीनं आपल्याला मिळालं असेल. कुठच्याही आपल्या कार्यकर्त्याला किंवा कुठच्याही पक्षाला, मित्र पक्षाला मोठं व्हायला द्यायचं नाही. आम्हीच मुंबईचे राजे आहोत अशा आविर्भावामध्ये राहायचं, त्याची प्रचिती आता राज साहेबांना देखील आलेली असेल. त्याच्यामुळे मुंबईमध्ये आमची अतिशय चांगल्या पद्धतीनं महायुती झालेली आहे.
पुण्याचं काय?
सांगतो ना सर, पुण्याचं पहिलं सांगू का? एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्वाची निवडणूक ही, म्हणजे सगळ्याच निवडणुका महत्वाच्या आहेत, पण सगळ्या जगाचं ज्या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे ते आंतरराष्ट्रीय शहर मुंबई महानगरपालिका. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सगळे एक दिलानं काम करतोय आणि महायुतीनं पुढे जातोय. कोल्हापूर असेल, इचलकरंजी असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, पनवेल असेल आणि महाराष्ट्रातले अन्य काही नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या ठिकाणी देखील आम्ही महायुतीनं लढतोय. आणि कुठच्याही महानगरपालिकेमध्ये महायुती तुटली, आपल्या आपल्या प्रश्नाचं उत्तर, कुठच्याही महानगरपालिकेमध्ये महायुती तुटली अशा पद्धतीचं चित्र नाही, हे मी पक्षाच्या वतीनं स्पष्ट करतोय.